C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनच्या वतीनं आज सोमवार शहर व ग्रामीण भागातील सर्व परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्यात आला. राज्य शासनाच्या विविध धोरणांमुळे व्यावसायिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आला होता. Indian Hotel and Restaurant Association Mumbai यांच्या निर्देशानुसार राज्यव्यापी आंदोलनात कुरुंदवाडमधील व्यावसायिकांनीही सहभाग नोंदवला. यावेळी येथील महाराणा प्रताप चौकात एकत्रित येऊन शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शनं करण्यात आली. जोपर्यंत ती दरवाढ मागे घेतली जात नाही तोपर्यंत दुकाने बेमुदत बंद करण्याचा इशारा असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे यांनी दिला. सकाळी 11 वाजता टेनिस कोर्ट इथं झालेल्या मीटिंगमध्ये प्रमुख परमिट रूम धारक आणि हॉटेल संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दरवर्षी अनुज्ञप्ती नूतनीकरण शुल्कात 15% वाढ, मद्यावरील वॅट टॅक्स 5% वरून 10% पर्यंत वाढवणं, तसेच देशी व विदेशी मद्यावरील उत्पादन शुल्कात तब्बल 60% वाढ यावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. व्यवसायावर आलेल्या संकटामुळे ग्राहक वाईनशॉप किंवा अवैध ठिकाणी मद्य घेऊ लागले असून शासनाचाही महसूल घटतोय, तरी सरकारने त्वरित या मागण्यांचा विचार करून न्याय द्यावा अशी मागणी असोसिएशनने केली आहे. या आंदोलनात असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे, उपाध्यक्ष दादासू गावडे, बापूसू कोळी, बबन खोत, राकेश जमदाडे, खजिनदार सागर चव्हाण, सचिव सुरेश पाटील, अभिषेक बंडगर यांच्यासह सर्व परमिट रूम बिअर बार चालकांनी सहभाग घेतला. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.